सुरुवात करायचं आहे. कोबूच्या केक बनवून दाखवा तुम्हाला. इकडे गेलं ते. चल.
मला ना लोन पाहिजे नाही, लोन कसं घ्यावं, कुठून मिळेल, काय होईल?
तुम्हाला चेक करायचं फक्त की ते RBI proof आहे का त्याला. असे मग आहे, त्याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, त्याच्यावर क्लिक करा.
काय काय कागदपत्र लागतील त्याला?
आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पगाराची स्लिप आणि बँकेचे स्टेटमेंट, एवढ्या चार गोष्टी लागतात. पर्सनल लोनसाठी ट्रू बॅलन्स ही लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यावर क्लिक करा, तुम्हाला पटकन मिळेल. तुमचा मोबाईल नंबर त्यात टाका आणि तो मोबाईल नंबर टाकला ना की त्याला OTP आहे, तो OTP त्यात भरा आणि मग पुढे ज्या स्टेप दिलेल्या आहेत त्या वाचून तुम्ही फॉलो करायच्या, एवढंच करायचं.
व्हिडिओमध्ये लिंक दिलेली आहे ना, लिंकवर जाते आणि अप्लाय करते.
काय?
पक्कड कुठे? पिन लावायची मला. धर धर ना.
अरे घेऊस तरी दम आहे का नाही?
पिन लावायची आपल्याला वायरला.
मग लाव ना.
हा, अरे कुत्रं आलं तर माहिती, कुत्रं.
बरं.
लहान लहान कुत्रं दिसलं का तुला कुठं?
नाही दिसलं.
अगं ते शेजारच्यांचं कुत्रं हरवलं ना.
बर, मग सापडलं का?
इकडं आलतं का?
इकडे नाही आलं.
बघ बरं. चल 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 चल. अरे त्याला मारतो? हा, त्याला कशाला मारतो? इकडं कसं काय आलं काय माहिती? काय करायचं? झालं का जेवण? धर माय तुला. चल माय, उघड बरं. सरप्राईज आहे तुला, धर. ओळख बरं याच्यात काय आहे? काय असं सांग बरं याच्यात माय मला.
उघडून बघितल्यावर सांगेन, आता कुठे सांगणार? उघडल्यावर.
धर, तुला सरप्राईज आहे.
उघडल्यावर सांगते.
मग उघडून बघ. कोण आलंय सिया? हा, नवीनच कुत्रा आलंय. कोण आलं रे? चल इकडे सिया, त्याच्याकडे नको जाऊ, ते चावण ते. चल इकडे, चावण तो. हात नको लावू. भूक नाही लागली त्याला, भूक नाही लागली त्याला. चल तिकडं, चल तिकडं, चल तिकडं, चल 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 चल. अरे त्याला मारतो? हा, त्याला कशाला मारतो? इकडं कसं काय आलं काय माहिती?
देऊन टाकलं. तिचं होतं. काकीचं होतं.
तिकडे कशाला आला? हा? इकडे ये.
ये इकडे उठवा.
तिकडे गेलं ते कुत्र. इकडे गेलं ते. चल. हाय. चल इकडं. चल चल तू तिकडं घरी चल. त्यांचं कुत्र इकडं आलंय ते. चल तू घरी.
कुबू आहे कुबू.
मग आता कोबूचं काय करणार तू?
काय भाजी करते तुम्ही?
हा.
भाजी.
भाजी.
हा.
मग कर चल, चायनीजचे भजे कर.
हा, करता येईल.
चायनीजचे भजीसाठी ते हे पीठ लागतं ना तुला, कसलं?
मग
काय कसलं पीठ लागतं चायनीज भजे करायला?
ते कोणचं पीठ असतं मला नाही म्हणता येत.
मक्याचं.
हा.
कसलं?
मक्याचं.
मक्याचं पीठ लागतं ना?
हा.
मग केक कुठे गेला त्यातला?
केक नाहीये केक.
कोणी खाल्ला?
तूच खाल्ला.
हा, मी खाल्ला.
सगळा केक मीच खाल्ला. सगळा केक मीच खाल्ला.
थोडंसं राहून द्यायचं ना आम्हाला पण. सगळं खाऊन टाकलं. आता मला दुसरा आणावं लागेल मग.
हा, सगळा खाल्ला.
दुसरा आणावं लागेल मला केक.
आण मग.
डबल डबल केक कापला तू?
हा.
हां. कोबूचा केक बनतो का माई?
मला नाही मला नाही माहिती कोबीचं केक.
बघू आपण ट्राय करायचं का?
मला नाही जमत.
बनवून बघू चल.
जा.
चल बरं केक बनवू.
नाही नाही बनायचं.
बनेल ना कोबूचा केक.
जा. तिथं का जाऊन काय करायचं नुसतं ते घेऊन?
कोबूचा केक बनवूया चल.
हा जा.
कोबूचा केक बनव माई.
याला बारीक चिरावं लागन.
मग चिरला ना आता बारीक, केवढं बारीक चिरते आता?
अजून चिरावं लागन.
कोबूचे केक होईन का भजे होतील?
भजे होते न कोबूचे.
मग केक पण कर आणि भजे कर थोडेसे कायचे.
हा राहू दे तिथं.
हां.
हा हा.
कोबूचे भजे आणि केक दोन्ही कर.
हा.
मला आवडतेत माई, तुला आवडतेत का?
हा.
मम्मीला पण आवडते, पप्पाला पण आवडते, आरतीला पण आवडते, सगळ्यांना आवडते, म्हणून म्हटलं तुला कर.
हा. हा बरं. हा करते.
केक छान होते त्याचा माई.
हा.
आणि काय म्हणतो त्याला, मस्त स्वादिष्ट लागतो केक.
हा.
हां, कर.
आण.
मग चला आता माई रेसिपीला सुरुवात करायचं आहे.
हा.
कोबूच्या केक बनवून दाखवा तुम्हाला.
हा.
चला चल, बनवायला सुरुवात कर माई.
ए, बनवते जा.
का बरं?
मग काय करतो इथं? ए, मला लय कटाळा आला, मी नाही केक बनवीत ह्याचा कोबूचा.
का?
नको, कटाळा आला मला, मी चालले तिकडे.
अगं माई, केक बनवायचा.
जा.
अगं माई, बनवायचा ना केक याचा.
तू बन.
ए, तिकडं कशाला आली?
का?
हे केक कोण बनवन मग?
मग मला नाही बनवायचं, जा दे ठेवून तिकडे. ठेवून दे.
माईने का ग कॅन्सल करते असं सांग?
हा, जा जा जा.
बोलती पण आणि नाही म्हणते परत.
हा, जा. दे ठेवून.
जाऊन दे. माईने कोबूचं केक बनवायचा कॅन्सल केलेला आहे. आता तो कोबू तसाच पडून राहील माई, कोबू तसाच पडून राहील.
काय नाही, मग भाजी करते कोबूचे केक पडून.
अगं माई, कुठे गेलती तू?
तिकडे मग.
ते काय आणलं ते पातीला? कुणी कुठून आणलं ते?
अरे, तुझे दोन मोबाईल होते ना, ते देऊन टाकले आणि हे दोन पातेले घेतली.
हा. अरे माई, काही पण नको, कुठं नको. कोणाला दिले ते मोबाईल?
देऊन टाकले, काय करायचे मग? आणि पातेली घेतली. हे ना भाजी करून देते, ह्याच्यात चांगली होईन. चहा करून देते, खीर करून देते. ते मोबाईलचं काय करायचं? ही काय त्या बाईला देऊन टाकले ते मोबाईल आणि दोन पातेली घेतली.
अगं माई, काय पण नको करू. तू कोणत्या बाईला दिले असे मोबाईल?
देऊन टाकले, जाऊ दे.
मोबाईल देऊन कोणी घेतं का हे?
हा.
आणि तू चांगले मोबाईल दिले, खराब मोबाईल द्यायचे तर चांगले मोबाईल दिले का तू?
हा, चांगले दिले.
बापरे, माईने काय केलेले आहे, दोन आमचे मोबाईल देऊन भांडे घेतले त्याच्यावर. माईकडे लक्ष ठेवावं लागेल बरं का माई.
भाजीला नाही लागत.
हां.
भाजीला लागते, वरणाला लागते.
अरे मग
मोबाईल काय खायला देणार आहे का? याच्यात तरी भाजी बनवणार आहे.
अरे मग अरे मग तू काय मोबाईल देऊन भांडे घेतले का मग आता?
भाजी. हा, मग काय करायचं?
अरे देवा, ते बाईला शोधावं लागेल मला. कुठे गेली ती बाई?
हा, जा. गेली.
हां.
गेली.
अरे तू कशाला दिले माई?
हा, दिली, जाऊ दे.
जा ते बाईला शोधून ना आता कुठं गेली ती.
हा, जा तूच आता. मी इथे दरवाजावर आलती.
हां.
तर ती म्हणली मोबाईलवर भांडे, मोबाईलवर भांडे, चहा बनवायला दोन भांडी घेतले तुला.
आणि ते तुझेवाले मोबाईल देऊन टाकले त्यांना.
आणि तुझ्यावाले मोबाईल देऊन.
आता बसा डोक्याला हात लावून. कुठे घेऊन गेली ती बाई? आता मला ट्रॅक करावं लागेल. आता ते मोबाईल सापडायचं मला माहिती आहे म्हणून ठीक आहे, जर नसतं माहिती असलं असतं तर गेला असतं मोबाईल. आता मला ते नेट चालू करून ट्रॅकिंग करावं लागेल, कुठे गेला तो मोबाईल, कुठे घेऊन गेली. अगं हे भांडी केवढ्याची आहे माई? ही दोन केवढ्याची भांडी? केवढे?
मोबाईलवर दिले, मला काय माहित केवढ्याची.
100-100 रुपयाचे दोन असतील. मोबाईल केवढाचा आहे?
हा.
20,000चा मोबाईल दिला तू. मोबाईलवर भांडे कोणी घेतं का? काय पण करते बाई माई. आता कर चहा आणि भाजी आणि खा तूच.
हा, खाईन.
हां.
तू नको खाऊ.
मोबाईलवर भांडे, मोबाईलवर भांडी.
हा.
है ना? आता कर त्याच्यामध्ये चहा आणि खा तूच आता.
हा, मीच खाईन, तू नको खाऊ.
माझा मोबाईल गेली ती बाई निघून, आता कुठं शोधू ती?
तर ते कुत्रा आले, कुत्रा आलं तिकडं, तिकडं पळालं तिकडं.
तिकडे कशाला आला? हां, इकडे ये. नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा.